आदरणीय पोलीस अधीक्षक नवनीत कावतजी सर यांनी कुठल्याही बीडच्या गुन्ह्यामध्ये चांगल्या प्रकारे इन्क्वायरी इन्क्वायरी करून जे चारशे वीसचे गुन्हे आहेत त्यामध्ये गुन्हे दाखल करण्याच्या आम्हाला सूचना दिलेल्या आहेत. यानुसार आपण एका प्रकरणामध्ये गुन्हा झाला असल्याचे निदर्शनास आले होते, त्यामुळे आपण त्याला अपहाराचा पन्नास लाखाचा अपहाराचा गुन्हा दाखल केलेला आहे. हा गुन्ह्यामध्ये काही लोक आपल्या स्वतःच्या फायद्यासाठी H U F account open करतात आणि त्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर पाठीमागं अफरातफर करून इतर कुटुंबियाच्या सदस्यांना, इतर कुटुंबांच्या कुटुंबाच्या इतर सदस्यांना त्याचा लाभ न होऊ देता स्वतःसाठी रक्कम ती वापरतात. हा वैयक्तिक स्वार्थातून झालेला गुन्हा आहे आणि याबद्दल पोलीस काम करत आहे.
सर, एक
कुटुंब प्रमुखाच्या नावाने एच यू एफचं अकाउंट असतं. त्याच्या मृत्यूपश्चात त्या अकाउंटमधील जी पण काही धन असेल, पैसे असेल, त्याचं वाटप वारसा हक्कानुसार व्यवस्थित व्हायला पाहिजे. ते न होता काही बनवेगिरी त्यामध्ये झालेली आहे आणि हे निष्पन्न झाल्यामुळे आदरणीय नवनीत कावत सर यांनी यामध्ये गुन्हा दाखल करण्याचे निर्देश आम्हाला दिले होते आणि त्यावरून पुढे काम करत आहोत आम्ही.
या दाखल करणे.